AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ठाणे ग्रामीण प्रतिनिधी. कल्याण तालुक्यातील नालिंबी गावच्या हद्दीत 29 मे 2025 रोजी एका अज्ञात पुरुषाचा शिरच्छेद करून निर्घृण खून केल्याची घटना समोर आली होती. या खळबळजनक घटनेचा तपास करताना ठाणे ग्रामीण स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे अवघ्या काही दिवसात खून उघडकीस आणत आरोपीला अटक केली आहे. सदर मृतदेहाचे मुंडके आणि धड वेगवेगळे करून अज्ञात ठिकाणी टाकण्यात आले होते. या प्रकरणी कल्याण तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 282/2025 भादवी कलम 103(1), 238 नुसार नोंद करण्यात आली होती. पोलिसांनी CCTV footage, missing व्यक्तीची माहिती, मृताचे फोटो, बॅनरद्वारे प्रसार तसेच सोशल मीडियावर माहिती पाठवून शोधमोहीम सुरू केली होती. तपासादरम्यान पोलीस उपनिरीक्षक महेश कदम व त्यांच्या पथकास घटनास्थळाजवळ एक संशयास्पद कार दिसून आली. सदर कारचा तपास घेतल्यावर ती सलमान मोहम्मद गौरी अन्सारी, वय 25, राहणार मांडा, टिटवाळा यांच्या नावावर असल्याचे निष्पन्न झाले. चौकशीत सलमानने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याने आपल्या सावत्र भाऊ फैसल अन्सारी, वय 29, याच्याशी प्रॉपर्टीच्या वादातून सतत भांडण होत असल्याचा खून केल्याचे मान्य केले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.